शौर्य आणि समृद्धीचा सण असणाऱ्या विजयादशमीचा आज देशभरात उत्साह. सरस्वती पूजा आणि शस्त्रपूजन करून आज होणार सीमोल्लंघन. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी भुज लष्करी तळावर लष्कराच्या जवानांसोबत विजयादशमीचा उत्सव केला साजरा. सैनिकांसाठी अनेक नवीन सुविधांचं उद्घाटन. राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त देशभरातून अभिवादन. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधानांनी वाहिली आदरांजली. नागपुरात रेशीम बागेत साजरा झाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा 100वा विजयादशमी उत्सव. संघ स्वयंसेवकांनी केलं ध्वजवंदन, शस्त्रपूजन आणि पथसंचलन. समाजाच्या घटकांना विविध पैलूंच्या माध्यमातून जोडण्याचं सत्कार्य संघाकडून निरंतर सुरू. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांचं संघाच्या कार्यक्रमात प्रतिपादन. जागतिक समस्यांवर उपाय शोधण्यासाठी जग भारताकडे आशेनं पाहत असून भारतानं नेतृत्व करून जगाला मार्ग दाखवावा अशी जगाची इच्छा, सरसंघचालक मोहन भागवत. आज 69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त नागपुरात दीक्षाभूमी इथं देशविदेशातून अनुयायी दाखल, विविध कार्यक्रमांचं आयोजन. मद्य दुकानं वगळता राज्यातली दुकानं, मॉल्स, हॉटेल्स आणि सिनेमागृहांसह अन्य व्यावसायिक आस्थापना 24 तास सुरू ठेवता येणार, शासन निर्णय जारी. येत्या 4 ऑक्टोबरला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते 10,000पेक्षा अधिक उमेदवारांना शासकीय नोकरीची नियुक्तीपत्र दिली जाणार. यात अनुकंपा तत्वावरच्या 5187 नोकऱ्यांचा समावेश. भारत आणि वेस्ट इंडिज यांच्यात आजपासून कसोटी मालिकेला सुरुवात. पहिल्या सामन्यात नाणेफेक जिंकून वेस्ट इंडिजचा फलंदाजीचा निर्णय. आणि 2 ते 7 ऑक्टोबर दरम्यान राज्यात विखुरलेल्या स्वरूपात पावसाची शक्यता. 8 ऑक्टोबरपासून मोसमी पाऊस निरोप घेईल असा हवामान विभागाचा अंदाज.